आम्ही विकासाच्या मुद्द्यांच्या आधारे निवडणुकीला सामोरं जात आहोत, पण विरोधी महाविकास आघाडीकडून समाजात विद्वेष पसरवण्याचं काम होतंय. त्यांच्याकडे विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काहीच नाही, त्यामुळं केवळ भावनिक मुद्दे पुढं करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची हा त्यांचा डाव आहे, असा आरोप विधान परिषदेच्या उपाध्यक्षा डॉक्टर नीलम गोर्‍हे यांनी केला. दोन हजार चौदा पासून मोदी सरकारनं सुरू केलेले अनेक प्रकल्प पूर्ण झालेत. यापुढेही देशाच्या विकासाचा वेग कायम ठेवायचा असेल तर महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, असं आवाहन डॉक्टर गोर्‍हे यांनी केलं.
राज्य विधान परिषदेच्या उपाध्यक्ष आणि शिंदे गट शिवसेनेच्या नेत्या नीलम गोर्‍हे आज Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. पत्रकारांशी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रचार यंत्रणेबाबत आक्षेप नोंदवले. केंद्रातील मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात प्रचंड विकास कामं केली आहेत, तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाच्या योजना सत्यात आल्या. अतिवृष्टी, गारपीट आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंधरा हजार कोटींची मदत देण्यात आली. महापूरग्रस्तांनाही अर्थसहाय्यात वाढ केली असून सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची मदत केली. एक रुपयात पीक विमा योजनेसाठी खरीप हंगामात एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांची विक्रमी नोंद झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत एकशे सत्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. त्यामुळं एन डी ए आणि महायुती विकासाच्या मुद्द्यावर लोकसभा निवडणुकीला सामोरं जात आहे. पण त्याचवेळी महाविकास आघाडीकडं विकासाचे मुद्देच नसल्यानं केवळ विद्वेषाचं राजकारण होतंय. लोकांना भावनिक बनवून दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय, असा आरोप डॉक्टर गोर्‍हे यांनी केला.
ही निवडणूक जी आहे ती एन डी ए आणखीन महायुतीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणि त्यांच्या सगळे सहकारी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळाने मांडलेलं विकासाचा जो अजेंडा आहे त्या प्रश्नावरती ही निवडणूक आहे एका बाजूने. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने सातत्याने अनेक गोष्टींना विरोध करणं, मग ते तीनशे सत्तरावं कलम असेल किंवा रामजन्मभूमीचं निमंत्रण नाकारणं असेल किंवा वेगवेगळ्या विषयांच्यामध्ये एक समाजामध्ये विद्वेष पसरवणं असेल, अशा प्रकारच्या भूमिका आपण या निवडणुकीमध्ये घेतलेल्या दिसत आहेत. आणि त्याच्यामुळे विकास विरुद्ध विद्वेष असं या निवडणुकीचं एक स्वरूप आहे.
Kolhapur आणि सांगलीच्या पुराचा धोका टळावा यासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळवलंय. राज्यातील तीर्थक्षेत्रांचा झपाट्यानं विकास केला जातोय. दूध उत्पादक महिलांसाठी सरकारनं योजना आणल्या आहेत, तर धरणांच्या सुरक्षेचा गांभीर्यानं अभ्यास होतोय. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारनं सुरू केलेले अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झालेत. यापुढेही गतिमान आणि सर्वांगीण विकास होण्यासाठी केंद्रात नरेंद्र मोदी यांचं भाजप सरकार येणं आवश्यक आहे, असं डॉक्टर गोर्‍हे म्हणाल्या.
आपल्या पूर्वजांच्या कामांचे उपकार म्हणून मत मागणं हे लोकशाहीला धरून नाही असा टोलाही डॉक्टर गोऱ्हे यांनी शाहू महाराजांचं नाव न घेता लगावला.